महिनाभरात राष्ट्रवादी शिवसेनेच्या चाळीस आमदारांची घरवापसी होईल असा खळबळजनक दावा विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलाय. वारे मविआच्या बाजूने वाहतायत, सोडून गेलेल्यांना बोलायला जागा नाहीये आणि त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का लागलाय, त्यामुळे चाळीस आमदार परत येणार असल्याची चर्चा सुरू आहे असा दावा Vijay Wadettiwar यांनी केल्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ माजली आहे.
बोलायलाच जागा नाही. यांच्यावर ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दौर तर संपला आहे, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घरवापसी होईल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे. वस्तुस्थिती काय आहे मला माहीत नाही, परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठलीही अडचणही मला दिसत नाही, कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहत आहेत.
Zee twenty-four Taas.